नमस्कार मी संजय धोंडीराम नील पत्रेवार उस्मान नगर पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सर्व जनतेस नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने व नांदेड जिल्ह्याचे एस पी अविनाश कुमार सर यांच्या वतीने सर्व जनतेस दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि एक छोटस सा एक सावधानगिरी किंवा सावधगिरी बाळगण्यासाठी कारण आता जे बऱ्याच ठिकाणी लागल्यामुळे जे महिला वर्ग आहे ते माहेरी गावी जात असतात त्यासाठी त्यांनी आवश्यक ती काळजी घेणे आवश्यक आहे घर जाते वेळेस काळजीपूर्वक बंद करणे शेजाऱ्यास सांगणे किंवा योग्य प्रकारे प्रकाश किंवा एखादा लाईट घरामध्ये चालू ठेवणे हे आवश्यक आहे तसेच सीसीटीव्ही बसवणे स्लॅच सारखे लॉक बसवणे दरवाजे बसवणे एवढं सांगू इच्छितो तसेच सोशल मीडियात मध्ये होणारा क्राईम सायबर क्राईम चे प्रमाण हे वाढत चाललेले आहे तसेच नांदेड पोलीस दलाने सध्या सायबर संबंधामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक गावामध्ये अवेअरनेस करण्यासाठी आपण कॅम्प घेत आहोत आपण वेळोवेळी वेड़ सूचना करत आहोत की आपण सायबर मध्ये काय काळजी घेतली पाहिजे आपण कसं जागृत राहिलं पाहिजे जे सोशल मीडियावरती व्हॉट्सअपवरती एपी के फाईल येतात त्याला कोणीही डाउनलोड करू नये तसेच व्हॉट्सअपवरती अक्षयपाऱ्या मेसेज आल्याच्या नंतर कुठल्याही ग्रुपला फॉरवर्ड करू नये ते जर आपल्याला तसं वाटत असेल तर संबंधित पोलीस स्टेशनला येऊन आपण कायदेशीर तक्रार करू शकता तसेच जे वरती टू स्टेप व्हेरिफिकेशन असणे आवश्यक आहे जसं आपण पहिलं विज्ञान शापकी वरदान हा एक आपण निबंध लिहायचो त्याचप्रमाणे आज अशी परिस्थिती आलेली आहे मोबाईल हे शापकी वरदान त्याचा वापर केला तर चांगला आहे नाही केला तर तो क्राईम मध्ये जातो तसेच जे वेबसाईट आहेत त्या वेबसाईटला तो ऑथराइज वेबसाईट आहेत का एम एस आल्याच्या नंतर ते एसएमएस आहेत का ते कंपनीचेच आहे एस आहेत का एखादी असेल तर ती आणि एस, एस टी टी पी जर असेल तर ती फेक वेबसाईट असू शकते ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत प्रत्येक जनतेने प्रत्येक तरुण पिढीने त्याची काळजी घेतली पाहिजे एवढं सांगू इच्छितो आणि सर्व जनतेस व्हाय दिवाळीला शुभेच्छा देतो येणारी दिवाळी सुख समृद्धीची भरभराटीची जावे अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो जय हिंद जय महाराष्ट्र